कोणी का असणार पण त्यांनी एक विकासाच्या याच्यातून पाहायला पाहिजे की आज जनता आपल्याला मोठ्या विश्वासाने देते.
तर काय आता काय बोला आता?
कामाबद्दल समाधान नाही, पण दिल्लीच्या सत्तेचा प्रश्न आहे.
राजनीति का सही अर्थ लोगों को रोजी रोटी देना है, उनका पेट भरना है. जो राजनीति लोगों को रोजी रोटी नहीं दे सकती, उनका पेट नहीं भर सकती, वह राजनीति नीच, पापी और भ्रष्ट राजनीति है.
नमस्कार मित्रांनो, उन्हाचा पारा जसा वाढत चालला आहे तसं आता लोकसभेचा पारासुद्धा वाढत चाललेला आहे. सगळ्यात चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर मतदारसंघामध्ये आम्ही आता आलेलो आहे. आमच्यासोबत आहेत या शहरातील तीन ज्येष्ठ नागरिक. आपल्या या राजकारणाच्या स्थितीमध्ये आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत आणि यावेळेस सत्तेबद्दल त्यांचं नक्की काय मत आहे हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे अक्षय. आपण बघत आहात आपल्या सगळ्यांचं लाडकं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे गोष्ट छोटी डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. तर बाबा, आपलं नाव काय?
अण्णासाहेब देठे.
बरं, तुम्ही किती वर्षापासून मतदान करताय?
60 वर्षापासून.
60 वर्षापासून. काय वाटतंय सध्या राजकारणाची आपल्या शहरात जी स्थिती आहे ती, त्याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतंय?
सत्ता बदलणार आहे यावेळेस.
सत्ता बदलणार आहे. मागच्या वेळेस जी सत्ता आली होती, जी की इम्तियाज जलीलची होती, MIM पक्षाची होती, त्यांच्याकडून तुम्ही समाधानी आहात का त्यांच्या कामाबद्दल?
कामाबद्दल समाधान नाही, पण दिल्लीच्या सत्तेचा प्रश्न आहे. तर एक आर गेल्यामुळं तर त्याने वैयक्तिक काम केलं त्यानं चांगलं.
बरं, नक्की तुमचं अपेक्षित काम काय होतं?
काय काम असतं? शहराची प्रगती.
प्रगती. तर यावेळेस नक्की तुमचं मत कोणत्या उमेदवाराला असणार आहे?
खैरे.
खैरेला. त्याचं कारण?
दिल्लीमध्ये सत्ता बदल व्हावा म्हणून, दुसरं काय कारण नाही.
दुसरं काही कारण. तर नमस्कार काका, तुम्ही मतदान केलंय का?
हो.
कधी केलंय साधारण?
परभणी मतदार, परभणीचं नाव होतं ना.
अच्छा, तुमचा मतदारसंघ परभणीचा आहे. तर मला सांगा, सध्याची जे राजकारणाची स्थिती आहे, जे पक्षांतर लोक करतायत, पक्ष फोडी करण्याचा प्रकार चालू आहे, खासदार आमदार पळवण्याचा जी स्थिती आहे, तर या संपूर्ण स्थितीवरती तुम्हाला काय वाटते? म्हणजे राजकारण इतकं महत्त्वाचं झालंय का की शहराचा विकास, आपल्या जिल्ह्याचा विकास सोडून फक्त पक्षाला इतकं महत्त्व दिलं जातं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता यामध्ये कसं आहे, जनता तर मत देतेच पूर्ण, पण पक्ष जे फोडाफोडीचं जे चालू आहे, आता यांचं सगळ्यांचं जे मूळ उद्देश आहे ते एकमेव काय, खुर्ची. त्यासाठी हे अनेक कशा कशा पद्धतीने मार्ग हे थोडं आपण एक विचार करायला पाहिजे की हे कोणते कसे मार्ग म्हणजे पॉझिटिव्हली कसे कसे मार्ग निवडतात, यांची म्हणजे विचार करण्याची क्षमता किती स्ट्रॉंग आहे. हे का फुटते? 40 आमदार का फुटले? एक दोन फुटले नाराजी ठीक आहे, 40-40 का फुटतात? हे म्हणजे काही काही हे आहेत. आणि जे जे पक्ष जे फुटतात त्याला काही रिझन आहेत.
आता जे ते प्रत्येक वर्तमानपत्र असते त्यात प्रत्येक वेगवेगळ्या बातम्या आहेत आणि नेमकं खरं काय बुडाशी ते खरं त्यांनाच खरं जास्त माहीत असते, जे रिअल काय. आपण कसं आहे किंवा IQ वाचन करून काही टीव्हीतले पाहून हे करतो, पण हे राजकारण म्हणजे कसं थोडंसं गहन हे आहे थोडं सब्जेक्ट, त्यामुळं कसं याच्यात रिअल काय ते आणि कोणी का असं पण त्यांनी एक विकासाच्या याच्यातून पाहायला पाहिजे की आज जनता आपल्याला मोठ्या विश्वासाने देते निवडून. इथले जे मूलभूत प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्नाला आपण इथं प्राधान्य द्यायला पाहिजे.
साधारण तुमच्या एकंदरीत राजकारण्यांकडून अपेक्षा काय आहेत एक सामान्य नागरिक म्हणून तुमच्या अपेक्षा?
सामान्य नागरिक म्हणून एक अपेक्षा हीच असते की बाबा ते एक आपल्या मोठ्या विश्वासाने आपण ते आपल्याला निवडून देतात, आपण त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देणे, त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देणे असं काम करणे.
तेव्हा तर आम्हाला म्हणजे इम्तियाज जलील साहेबाला दिलं, कारण की एज्युकेशन आहे, चांगला माणूस आहे, शिकलेला आहे, सवरलेला आहे. पण त्यांनी आम्हाला काही सपोर्ट नाही केला, त्यांनी तिकडंच सपोर्ट केला. त्यांनी कुठं सपोर्ट केला तिकडं त्यांचं ते चालू आहे, त्यांचे रस्ते बांध, ते गल्ल्या वळ्या तिकडंच. आमच्याकडे इकडं काही खेड्यापाड्यांमध्ये आले पण नाही, ते बघायला सुद्धा आले नाही. तर काय आता काय बोला आता.
मग साधारण ह्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये कुठले कुठले आपल्या जिल्ह्यातले उमेदवार उभे आहेत हे तुम्हाला माहिती आहे का?
हां, माहिती आहे ना, चंद्रकांत खैरे साहेब आहे, भुमरे साहेब आहे, आणखीन आपले हे 2-3 जणं झाले. तर आम्हाला तर चंद्रकांत साहेबच माहिती आहे सहसा. पण आम्ही एक सांगतोय की आम्ही आता सध्याच्या पिरियडला आपण चंद्रकांत साहेबालाच करणार आहे मतदान.
बरं, मी हेच प्रश्न विचारणार होतो, आता ते का करणार आहे मला याचं उत्तर द्या. तुम्ही त्यांना मतदान का करणार?
कारण की जे ह्या 5 वर्षात जे बघितलं आम्ही, जे हे बघितलं स्वतःहून जे बघितलं, मी आता एक युवा आहे, त्या युवांना सांगतोय की त्यांनाच मतदान करा. कारण की जे 5 वर्षामध्ये झालं, काय काय केलं बरं त्यांनी, काय केलं त्यांनी, त्यांचं हे प्रोसिजर केलं. आपले युवक हे जे कॉलेजचे वगैरे त्यांना ते काही भेटले नाही. <laughs> काय आता माझा स्वतःचा भाऊ आहे, त्याला स्कॉलरशिपचा प्रॉब्लेम आहे, याचा प्रॉब्लेम आहे, त्याला तिकडं जाऊन राहायचा प्रॉब्लेम आहे. तर आम्ही सॉल्व करून इथं घरून पैसे द्यावं लागतात मला. त्याच्यामुळं मी म्हणतोय की साहेबांना मतदान करा.
गद्दार एवढा शब्द ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यापुढे येणारा पहिला चेहरा कोणाचा?
गद्दार म्हटलं तर
म्हणजे संभाजीनगरचा विकास करण्यासाठी तुम्हाला असं वाटतं की खैरे आता एक उत्तम पर्याय आहे. तर तुमच्या हा एक युवक म्हणून, संभाजीनगरमधला एक युवक म्हणून तुमच्या हिशोबाने संभाजीनगरसाठी विकास म्हणजे काय आहे नक्की?
विकास म्हणजे असा आहे, आता तुम्ही म्हणताय भुमरे, भुमरे साहेब आहे, भुमरे साहेबांनी काय केलं, वाईन शॉप टाकले, दारू दुकानं टाकल्या, हा दुसरं काय केलं त्यांनी?
आता सगळ्यांना ते दिसतंय ना, आता युवा पिढीला ते दिसतंय. आता युवा पिढी आता पैठणला फिरायला जाणार आहे, तिथं त्यांना वाईट शॉपच दिसणार आहे ना, तिथून ते <laughs> तिथं जाऊन डॅमवर जाऊन बसतात.
आता आपण आलेलो आहे युवकांचं केंद्रस्थान असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये. या विद्यापीठामध्ये आपण युवकांची परखड मतं जाणून घेणार आहोत की नक्की त्यांना संभाजीनगरच्या विकासासाठी काय गरजेचं आहे, कुठला उमेदवार त्यांना योग्य वाटतो.
ह्याच्या आधी ती इंडिया आघाडीचाच होता ना तो खैरे, मग त्यांनी नेमकं काय मांडलं आणि आज त्याला मतदान
वर्ष सत्तेमध्येच होता ना.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे की तुम्हाला पक्ष आवडतो म्हणून तो उमेदवार योग्य आहे असं नाही आहे, की काम करणारा माणूस द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, कुठल्याही विचारधारेचा असू द्या, तो जर तुमच्यासाठी प्रश्न मांडत असेल तर तो माणूस संसदेमध्ये जाणं गरजेचं आहे.
काय करायचं ह्याचं पण स्पष्टीकरण तुम्ही देणं गरजेचं आहे.
त्यामुळं चंद्रकांत खैरे 4 वर्षे 4 वेळेस खासदार राहून इथला विकास झाला का? तर नाही झालेला आहे. आणि त्यामुळं इम्तियाज जलील असतील, त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत ना, तर तशी माणसं जायला काहीही हरकत नाही. त्यामुळं BJPला हरवणं हा प्रमुख मुद्दा आहेच, पण वेगळ्या पक्षाचा माणूस गेला म्हणून BJP हरत नाही का? तर हरते ना. तर वेगवेगळी माणसं जाऊ द्या ना संसदेमध्ये, जे BJPच्या विचाराच्या विरोधात आहे, त्यांनी जे काम केलेलं नाही याच्या विरोधात आहे, तर अशी वेगवेगळ्या पक्षाची माणसं जाणं गरजेचं आहे संसदेमध्ये.
Okay okay. तर आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की जी राजकीय चिखलफेक होते निवडणुकीच्या काळामध्ये, तर त्याबद्दल एकंदरीत तुमचं मत काय? की म्हणजे शहराच्या विकासावरती बोलणं गरजेचं आहे की जो उमेदवार उभा राहिलेला आहे त्याच्या वैयक्तिक आयुष्यावरती बोलणं या निवडणुकीमध्ये गरजेचं आहे? एकंदरीत यावर तुम्हाला काय वाटतं?
खरं सांगायचं म्हटलं तर आत्ताच्याला वैयक्तिक जास्त बोलतायत आणि जास्त चाललं आहे तर चंद्रकांत खैरेपासून आपण बघत आलेलो आहेत. तर आतापर्यंत धार्मिकच जास्त होतं आहे. चंद्रकांत खैरे आत्तापर्यंत ज्यावेळेस खासदार होता त्यांनी काय विकास केला ते आपण बघितलं, धार्मिकच चाललं आहे. त्यानंतर इम्तियाज जलील साहेब हे होते, त्यांनी AIM याच्याकडून ते निवडून आले MIMकडून, परंतु त्यांनी देखील त्यांच्या काळामध्ये आपण बघितलं त्या 5 वर्षामध्ये दंगली झालेल्याच आहेत औरंगाबादमध्ये आपल्या, म्हणून पण त्याच्यामुळेच आपल्याला आता या धार्मिक आणि याच्यावर राजकारण न करण्यासाठी आपल्याला एक सुशिक्षित आणि चांगल्या पद्धतीचा उमेदवार आपल्याला या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे.
ठीक आहे. शिंदे सरकारने या अगोदर महिलांसाठी STमध्ये तिकीटमध्ये अर्ध तिकीट केलं होतं, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याच अनुषंगाने पुरुषांसाठी सरकारने काय योजना आणायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं हे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी असं बंद करायला पाहिजे. पहिलं म्हणजे काय की सर्वांना शिक्षण, सर्वांना काम देणं आज फार महत्त्वाचं आहे. आणि ज्या प्रमाणामध्ये NEP या भाजप सरकारने आणलेली आहे आणि NEP हे खाजगीकरणाचं धोरण आहे आणि याने काय होणार आहे की शेतकरी, कष्टकरी, कामगार, गोरगरीब यांच्या मुलामुलींना शिक्षण नाकारण्याचं काम हे भाजपचे लोक करत आहेत. आणि एकंदरीत काय आहे तर शिक्षण व्यवस्था धोक्यात आहे, सामान्य घरातले मुलं शिकू शकत नाहीत अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यामुळे शिक्षण वाचवण्यासाठी आणि रोजगार वाचवण्यासाठी भाजपला हरवणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं भाजपला हरवणं आणि लोकशाही वाचवणं, आपलं संविधान वाचवणं हे आज जो आहे तो महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की जो लोग ये कहते हैं कि राजनीति को रोजी रोटी की समस्या से दूर रखो, वो तो या तो वो अज्ञानी है या बेईमान. राजनीति का सही अर्थ लोगों को रोजी रोटी देना है, उनका पेट भरना है. जो राजनीति लोगों को रोजी रोटी नहीं दे सकती, उनका पेट नहीं भर सकती, वह राजनीति नीच, पापी और भ्रष्ट राजनीती आहे. आणि भाजपाची राजनीती ही नीच, पापी आणि भ्रष्ट आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतंय. म्हणून भाजपाला हरवणं हे आज या देशापुढचं आव्हान आहे आणि ते लोकांनी आज पाहितलं पाहिजे की महागाई किती वाढलेली आहे, शिक्षणाचं खाजगीकरण त्या ठिकाणी होतं आणि शिक्षण घेणं लोकांना परवडत नाही आहे. आज देशामध्ये आरोग्याच्या किती समस्या आहेत, मी तुम्हाला मगाशी समस्याची एक लिस्ट सांगितली आहे की इथं अन्न, वस्त्र, निवारा, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, रोजगार, मैदाने, ग्रंथालय, बाजारपेठा या संदर्भात हजारो समस्या आहेत आणि या समस्याला डोळ्यासमोर ठेवून आपण त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे.
ओके,
शेतकऱ्याचा एक मुद्दा आहे की शेतकरी MSP साठी त्या ठिकाणी आंदोलन करत होते, शेतकरी जणू काय आतंकवादी आहेत अशा पद्धतीनं त्यांना तिथं ट्रीटमेंट दिली गेली आणि शेतकऱ्यावरती अश्रुधुरांचे गोळे आणि रबर बुलेट्सचा त्या ठिकाणी वर्षाव केला गेला. म्हणजे दिल्लीच्या बॉर्डरवरती शेतकरी येतो, जणू काय ती दुसऱ्या देशाची बॉर्डर आहे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्या तिथं वागवलं गेलं. आणि शेतकऱ्याला MSP हा शासनाचाच आयोग होता, जो स्वामीनाथन आयोग आहे, शासनानेच आयोग नेमला आणि त्या आयोगानेच त्या ठिकाणी अहवाल दिलेला आहे की MSP शेतकऱ्यांना दिलं पाहिजे, पण शासन का देत नाही? MSPचा मुद्दा देखील महत्त्वाचा आहे. MSP जर शेतकऱ्याला दिला गेला तर किसान सन्मान योजना जी आहे अशा योजनाची गरज शेतकऱ्यांना नाही आहे. तुम्ही शेतकऱ्यांना 6,000 रुपये देता आणि शेतकऱ्याकडून तुम्ही 10 लाख रुपये घेता, याला काही अर्थ नाही आहे. त्यामुळे MSP हा शेतकऱ्यांचा मुद्दा, हे मला मी शेतकरी पुत्र असल्यामुळे हे विशेष या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं.
ओके, धन्यवाद दादा. तर साधारण मागच्या पूर्ण लोकसभेच्या या कार्यकाळामध्ये एक गोष्ट महत्त्वाची गाजली, जे की उबाठा गटाकडून पण यावरती वारंवार बोललं गेलं, जे की होतं गद्दार. तर मला या अनुषंगानेच पुढचा प्रश्न विचारायचा आहे की गद्दार हा शब्द ऐकल्यानंतर सगळ्यात पहिलं तुमच्या चेहऱ्यासमोर येणारा चेहरा कोणाचा आहे डोळ्यासमोर येणारा, आणि त्यानंतर एकंदरीत ह्या गद्दार या समीकरणावरती तुमचं मत काय?
मला तर आता सध्या या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवरती मला असं सांगावंसं वाटतं, मला जसं राजकारण कळतं तसं या राजकारणामध्ये सर्वच नेते सध्या गद्दारच आहेत असं मी माझं ठामपणे माझं मत आहे. कारण का मी जसा पाहतो राजकारणाच्या पार्श्वभूमीवरती तर सगळे तेच वारंवार हा झालं की ते मीडिया कशी फिरू फिरू तेच बातम्या दाखवतात, तेच कंटिन्यू कंटिन्यू सारखं सारखं तेच नेते आमच्यासमोर दिसतात. सध्याला पाहायला गेलं तरी सर्वसामान्याच्या मुलाला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये आतापर्यंत कुठलाही सर्वसामान्याचा मुलगा त्या ठिकाणी आवाज उठवण्यासाठी पोचू दिलं नाही. कारण की हे जे तुम्ही म्हणताय गद्दार लोक, हे लोकांना वारंवार त्यांना राजकारणामध्ये यायचं असतं आणि त्यांची स्वतःची पोळी बाजावं असं वाटत असतं. त्यांना सर्वसामान्याच्या मुला तिथपर्यंत पोचू द्यावं असं वाटत नाही. इथल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगाराच्या, बहुजनांच्या, दलितांच्या प्रश्नावरती त्यांना बोलायचं नाही आहे. त्यांना वारंवार आम्ही ह्या पक्षात गेलो, त्या पक्षात गेलो, ह्या सतत त्यांना ह्या गोष्टीचा आव आणून स्वतःचा स्वार्थ साधण्याचा त्या ठिकाणी त्यांनी त्यांना पाहावं असं वाटतं.
ओके, तर साधारण दादा एकंदरीत संभाजीनगर म्हणो किंवा औरंगाबाद म्हणो, या शहरातल्या राजकारणावरती आपलं मत काय?
ह्यामध्ये संभाजीनगर असेल की औरंगाबाद असेल, यामध्ये जर वाद घालण्यापेक्षा जर विद्यार्थ्याचं शिक्षण, शेतकऱ्याच्या आत्महत्या, जे जिल्हा परिषद शाळा महाराष्ट्राच्या 62,000 जिल्हा परिषद शाळा बंद पाडल्या होत्या आणि खाजगीकरण चालू केलं होतं, जळगावला जे तहसीलदारची पद भरती चालू होती, अशा जे खाजगीकरण असेल, कंत्राटीकरण असेल, हे जर सरकार जाणून बुजून हे जर आणत असेल तर हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून असं करत असतील तर ह्या जे कोणी उमेदवार असेल ते आपल्या पोटापाणी स्वार्थासाठी आम्ही त्यांना मत देणार नाही. कारण का राजकारण जर बघायचं झालं तर घरामध्ये राजकारण करणारे आहेत, कारण का समाजासाठी आणि घरासाठी राजकारण कोणी करत नाही आणि स्वार्थासाठी राजकारण चाललं आहे. त्यासाठी आम्ही या उमेदवाराला जाणून बुजून हे डावळून जे की जे दलित वस्ती असेल, रोड असेल, सडके असतील, छतपाणी असेल, शाळा असेल, कॉलेजेस असतील आणि विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी असतील, ग्रंथालय असतील, दवाखाने असतील, हे जे जोपर्यंत फ्री होणार नाही, LKG आणि ते UKG पर्यंत जोपर्यंत फ्री होणार नाही, हा प्रश्न कोणी घेतच नाही. कारण का हा प्रश्न त्यांना महत्त्वाचा वाटतच नाही. कारण का त्यांना महाराष्ट्रामध्ये हे करायचं आहे, ते करायचं आहे, बस विद्यार्थ्यांना कधी पोसायचं आहे तुम्हाला? शेतकऱ्याच्या आत्महत्या चाललेत, विद्यार्थ्याच्या आत्महत्या चाललेत, का का हा प्रश्न घेत नाहीत सतत? जर विद्यार्थ्याला, शेतकऱ्याला जर तुम्ही मारत असाल, जर कोणी जर विद्यार्थी जर बोलत असेल तर तुम्ही त्याला देशद्रोह म्हणतो का म्हणतो तुम्ही? विद्यार्थी शिकू नये का, बोलू नये का? हे यांचं असं आहे का, बोलूच नये? जर बोललं तर त्याला देशद्रोही म्हणून आत टाकायचं, हे चुकीचं आहे. त्यासाठी आम्ही सुशिक्षित उमेदवार त्या पाठवून देऊ, या एवढी आमची अपेक्षा.
बरं, तर मग आता जे आपल्या शहराच्या उमेदवार जे उभे राहिलेले आहेत, एकंदरीत या उमेदवारांच्या यादींमधून तुम्हाला तुमच्या निकषांमध्ये बसणारा पात्र उमेदवार नक्की कोणता वाटतो?
या शहराच्या उमेदवारामधून आम्हाला पात्र उमेदवार जर आजच्या या जर संदर्भात जर बघायला गेलं तर आजपर्यंत खैरेंनी काही कोणते शब्द मांडले नाहीत संसदेमध्ये. कोणता जे की महाराष्ट्रात असेल किंवा हे संसदेत असेल, असे दोनच व्यक्ती झालेत की पहिला असदुद्दीन ओवैसी, दुसरा इम्तियाज जलील. जर आपले मूळचे प्रश्न जर तिथं त्या ठिकाणी मांडत असतील, त्या ठिकाणी जर ऑर्डर करत असतील आणि आम्हाला त्या कोर्टामार्फत जर घेत असतील तर अशाच उमेदवारांना आम्ही मत देऊ ना.
बरोबर. तर तुम्हा या सगळ्यांना मला एक थोडक्यात मला तुमचं उत्तर अगदी एका 10-12 सेकंदात हवं आहे. एकच प्रश्न सगळ्यांसाठी आहे, संभाजीनगरसाठी नक्की गरजेचं काय?
विकास महत्त्वाचा आहे, विकास महत्त्वाचा आहे संभाजीनगरचा.
रोजगार महत्त्वाचा आहे. जिल्ह्यातील सर्वांना शिक्षण, सर्वांना काम हे महत्त्वाचं.
या ठिकाणी शैक्षणिक वातावरण गरजेचं आहे. पाणी प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे. धरण जवळ असूनसुद्धा 8-8 दिवसाला पाणी येते. आरोग्याच्या समस्या आहेत, रोजगाराच्या समस्या आहेत, तर हे मिळणं गरजेचं आहे.
शैक्षणिक दृष्ट्या पाहायचं झालं तर इथं शिक्षण महत्त्वाचं आहे आणि 8-8, 10-10 दिवसाला या ठिकाणी पाणी भेटत नाही. या ठिकाणी औरंगाबादला पाणी महत्त्वाचं आहे.
शिक्षणासोबतच इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनी येऊन रोजगार निर्माण व्हावा यासाठी सातत्याने प्रयत्न करणं गरजेचं आहे.
धरण.
बोलू शकतो ना? इथं अशी परिस्थिती, अशी अवस्था झाली की पाण्याचे सरांनी बनले आताच 10-10 दिवसाला पाणी येतं, धरण उशाला आणि कोरड कशाला, अशी एक परिस्थिती या औरंगाबाद जिल्ह्याची झालेली आहे. <laughs> जेणेकरून होता होईल तेवढं कुणी का सत्तेमध्ये येईना, या औरंगाबाद जिल्ह्यासाठी पाण्याची खूप मोठी समस्या असल्यामुळे या औरंगाबादला परमनंटली पाणी मिळवून द्यावं, जेणेकरून मलिक अंबरनी हा तो प्रकल्प या ठिकाणी केलेला होता, तो तसाच प्रकल्प हा सध्या लोकसभेच्या माध्यमातून या अथवा विधानसभेच्या माध्यमातून या औरंगाबादला पाणी भरपूर असं पुरेसं असं मिळेल अशा पद्धतीने ते तो सातत्यानं प्रयत्न त्यांनी करावा, हीच त्यांना माझी नम्रतेची विनंती असेल.
ओके, एकंदरीत संभाजीनगर असू द्या किंवा औरंगाबाद असू द्या, या जनतेला नक्की काय हवं हे आपण त्यांच्या परखड मतांमधून जाणून घेतलंय. या सगळ्यांमधून आपल्याला एक गोष्ट मात्र नक्की जाणवते की आमचा विचार करा रे बाबा, तुमच्या घरातलं राजकारण तुमच्यापर्यंत ठेवा. एकंदरीत या सगळ्यांचं एक असं म्हणणं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अजून लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूया पुढील महत्त्वपूर्ण आणि नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. धन्यवाद.